नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नरेगा फळबाग लागवड योजना काय आहे आणि या योजनेची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. असेच नवीन व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून आणत असतो आणि तुम्हापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा करत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या काही योजना असतात त्या पहिल्या येण्यास पहिले प्राधान्य. तर आमची एकच इच्छा आहे की सर्वात पहिले शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ व्हावा, हीच आमची इच्छा. चला तर पाहूया व्हिडिओमध्ये. तर नरेगा फळबाग लागवड योजना, या योजनेअंतर्गत 20 प्रकारच्या पिकाची लागवड आपण करू शकतो मित्रांनो. त्यानंतर बघा, नरेगा योजनेअंतर्गत शाश्वत फळबाग लागवड योजना शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी, रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी केंद्र सरकारने महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीस चालना ही दिली आहे मित्रांनो. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 20 प्रकारच्या फळपिकांसाठी लागवडीची संधी भेटणार आहे. तर ते फळपीक कोणते बघा, ड्रॅगन फ्रूट, आवोकाडो, नंतर सीताफळ, जांभूळ, डाळिंब यांचा समावेश केला आहे मित्रांनो. तर ड्रॅगन फ्रूट आणि आवोकाडोसारख्या महागड्या पिकांचा समावेश बघा. पूर्वी केवळ पारंपरिक फळपिकांवर भर दिला जात होता, मात्र आता या नव्याने योजनेत ड्रॅगन फ्रूटचा आणि आवोकाडोसारख्या बाजारात जास्त दरात मिळणारी आणि पोषणमूल्य असलेली फळपिके यांचा समावेश या योजनेअंतर्गत हा केलेला आहे मित्रांनो. आणि या फळपिकांना इंडियन मार्केटमध्ये फार फार मोठी मागणीसुद्धा आहे, कारण की या फळपिकांमध्ये पोषक तत्व जास्त असतात, त्यामुळे यांना जास्त मागणी आहे. आणि या योजनेअंतर्गत सरकारची भर जास्ती ड्रॅगन फ्रूटही दिलेली आहे. राज्य सरकारकडून लाभार्थ्यांना आर्थिक मदत, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लागवडीसाठी आर्थिक मदत दिली जात आहे. नरेगाच्या निधीतून शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्य शासनाने जिल्हास्तरीय लक्ष ठरवले आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पात्र लाभार्थ्याची निवड केली जाते आणि प्रामुख्याने छोटे व मध्य लघु अनुसूचित जाती जमातीचे जे शेतकरी आहेत त्यांना या योजनेत पहिले प्राधान्य दिले जातं. परिणामतेसाठी तांत्रिक व मार्गदर्शक काय बघा, फळबाग लागवडीसाठी यशस्वी होण्यासाठी कृषी विभाग तसेच कृषी विज्ञान केंद्राकडून मार्गदर्शन दिले जातं आणि योजनेअंतर्गत लागवड, ठिबक सिंचन, रोगराई नियंत्रणाशी विविध प्रकारचे बाबींचे प्रशिक्षण आपल्याला दिलंही जातं. त्यानंतर पर्यावरण संवर्धनाबाबत आर्थिक वृद्धी, ही योजना केवळ उत्पन्न वाढीसाठी नव्हे तर पर्यावरण संतुलन राखण्यासाठी महत्त्वाची ठरते. त्यानंतर फळबागांमुळे जमिनीचे धूप थांबते, त्यानंतर हरित क्षेत्र वाढते आणि हवामान बदलावर नियंत्रण ठेवण्यात मदत होते. तर अशा या योजनेचे फायदे आहेत मित्रांनो. आणि या योजनेसाठी गव्हर्नमेंट आपल्याला सबसिडी देखील देते. आणि या योजनेसाठी पात्रता आणि अर्ज आपण कसा करायचा, तर या योजनेसाठी निवड आपली जी आहे ती ग्रामपंचायत लेवलला या ठिकाणी केली जाते. तर सर्वात पहिले आपण आपल्या लेवलला ग्रामपंचायतशी कॉन्टॅक्ट करायचा आणि किंवा ग्रामसेवकशी कॉन्टॅक्ट करायचे आहे आणि तिथून आपल्याला या योजनेबद्दल माहिती मिळणार आहे आणि तिथून आपण अर्ज हा करू शकतो मित्रांनो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.